इकडे आता.
त्या पुढच्या
इकडे आता.
त्या पुढच्या इकडं मग काय असल्यामुळे थोडं कमी प्रमाण होतं.
शेतकरी तर आम्ही पारंपरिक शेतीला फाटा देत कांदा पीक करणारे आम्ही शेतकरी, पण कांदा पीक कॅन्सल करून आंतरपीक म्हणून आम्ही त्या मोसंबी घेतली, त्याच्यात आंतरपीक म्हणून कांदा केला. तर आम्हाला त्या पिकातून चांगलीच म्हणजे कमी खर्चामध्ये, कांद्याच्या खर्चामध्येच मोसंबी पीक मिळून गेलं बा. आणि आत्तापर्यंत मोसंबी पीक म्हणजे अशी वस्तू आहे का हे 16 बाय 16वर लावलेलं झाड असतं, पण आपण त्याचे थोडं अंतर कमी करून 2 एकरामध्ये 1000 झाडं लावून तर 12 बाय 8वरती लागण केली त्याची. तर जे पारंपरिक पद्धतीने मोसंबी करता तर ते 16 बाय 16च्या अंतरावरती मोसंबी लावतात.
लागवडीत किती उत्पन्न?
लागवडीसाठी आपल्याला आले 70 रुपये रोपाने आपण रोप आणलं होतं, तर 50 ते 60 हजार रुपये खर्च लागवडीचा आला आहे आपल्याला.
उत्पन्न किती येणार आहे?
तर उत्पन्न अपेक्षित आम्हाला 5 ते 7 लाख रुपयापर्यंत उत्पन्न अपेक्षित आहे.